सुटला सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर लढत, शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? आणि बाजी मारली चेतन ड्रायव्हर कारुंडेकरांनी. नवीन खरेदी केली, 1-2 मैदान पहिली वाया गेली, परंतु नंतर श्री गणेशा केला आणि जाईल त्या मैदानामध्ये फायनल साठी पात्र ठरायला लागला. असा हा गिरवीकरांचा रुद्रा. सेमी फायनल 5चा निकाल, सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सागर शेठ पिराजी क्षीरसागर जातेगाव, कमलेश गुंडवले फौजी झिरीपवाडी, प्रेमाची जुगलबंदी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसल्या चेतन ड्रायव्हर कारुंडकरांचं हार्दिक हार्दिक.